नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि गणपती बाप्पा तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश चतुर्थी या नावानेही बऱ्याच ठिकाणी ओळखली जाते मैत्रिणींनो. तर यंदा 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केल्यास माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. तर चला तर मग आपण जाणून घेऊयात की माघी गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि पूजा पद्धती कशा प्रकारे करता येणार आहे आणि त्याचबरोबर काही सेवा आहेत ज्या केल्यामुळे या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुमच्या मुलांचे जर विवाह जुळत नसतील, लवकर विवाह योग कधी आहे हे पाहण्यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करा. ज्यांचे विवाह जुळत नसतील त्यांच्यासाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची सेवा आहे. ही सेवा नक्की करा, कारण ही सेवा वर्षातून एकदाच करता येण्यासारखी अशी सेवा असते, म्हणून ही सेवा करायला तुम्ही विसरू नका. तर मैत्रिणींनो, यावर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी 12 फेब्रुवारी 2024 या दिवशी संध्याकाळी 5:44 सुरू होणार आहे. आता ही तारीख दुसऱ्या दिवशी 13 फेब्रुवारीला दुपारी 2:14 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार यावेळी गणेश जयंती 13 फेब्रुवारीला येत आहे. मग गणेश जयंती का साजरी करतात? तर गणेश पुराणानुसार माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते आणि या दिवशी गणपतीचा जन्म झालेला होता म्हणून. आणि या दिवशी काय झालेलं होतं बघा, या दिवशी गणेशाने नरांतर राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला विनायक चतुर्थी असंही म्हटलं जातं आणि विनायक चतुर्थी या नावाने ही चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. तर या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात बघा, कारण गणपतीचं षोडोपचारपणे गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळांच्या लाडवाचा नैवेद्य जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केला ना या दिवशी, तर तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करून अशा प्रकारे आपण या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो.
तर या दिवशी ढुंडीराज गणेश रूपाची सुद्धा पूजा करावी असं सांगितलं जातं.
तसंच प्रत्येक कार्यामध्ये सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो, गणेशाचं पूजन करतो आणि त्याच्यानंतरच कोणतंही कार्य आपण करायला सुरुवात करतो. तसंच याप्रमाणे या माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी जर तुमच्या मुलांचे विवाह जुळत नसतील तर अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या मुलांकडून नक्कीच करून घ्या. आता काही मुलांच्या बाबतीत, काही पालकांच्या बाबतीत असं होतं की त्यांची मुलं अभ्यास करत नाहीत किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही. तर यावरती सुद्धा तुम्ही एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो सुद्धा उपाय म्हणजे सेवा तुम्हाला करायची आहे. ती सेवा कोणती आहे ते सांगते. सर्वप्रथम म्हणजे मुलं जर तुमची अभ्यास करत नसतील तर काय करायचं आहे बघा, या दिवशी किंवा त्यांच्या लक्षात राहत नसेल अभ्यास केलेला, तर या दिवशी आपण माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण गणपती बाप्पांचं जर स्थापना करणार असाल तर ठीकच आहे, पण जर नसेल करणार तरीसुद्धा मला वाटतं प्रत्येकाच्या घरात गणपतीची मूर्तीही असतेच आणि गणपतीच्या आपल्या घरामध्ये असणाऱ्या मूर्तीची सुद्धा आपण या दिवशी पूजा करू शकतो. तर ती कशा प्रकारे करायची आहे बघा, गणपतीची मूर्तीला आपण अभिषेक घालायचा आहे.
तिला अभिषेक घालत असताना सर्वप्रथम आपण पाण्याने अभिषेक घालायचा, नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आणि त्याच्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक घालायचा. अशा प्रकारे आपण त्या मूर्तीला अभिषेक घालून त्याच्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आणि त्या मूर्तीची आपल्या देवाऱ्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आणि हळदी कुंकू गुलाल वाहून घ्यायचं आणि दुर्वा फुलं आपल्या गणपती बाप्पांना प्रिय असं लाल रंगाचं जास्वंदाचं फूल सुद्धा अर्पण करायचं. त्याचबरोबर काय करायचं बघा, अभिषेक करत असताना कोणता मंत्र म्हणायचा. अभिषेक करत असताना ओम गं गणपते नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्ही करायचं आहे किंवा गणपती स्तोत्र यापैकी कोणतेही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करून झाल्याच्या नंतर नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य तिळाच्या लाडवाचा नैवेद्य या दिवशी आपण या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे.
त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, मुलांना आपल्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी आपण काय करू शकतो, तर या दिवशी आपण एकच्या जुडीचा हार बनवायचा आहे.
21 दुर्वांच्या
जुडी म्हणजे बंच, आणि तो आपण गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तर तो कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. आता एक दुर्वा असते, त्यामध्ये 3 पानं असतात. अशा 3 पानांची एक दुर्वा, अशा 21 दुर्वा घ्यायच्या, त्याची एक जुडी बनवायची, म्हणजे एक बंच बनवायचा. अशा 21 21चा 21 जुड्या, 21 बंच बनवायचे, वेगवेगळे 21 बंच. आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, 21 दुर्वांची जे बंच आहे, जुडी आहे, ती आपल्या हातामध्ये घ्यायची, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि दुर्वांचा शेंड्याचा जो भाग आहे म्हणजे जो पानांचा भाग आहे तो गणपतीकडे करायचा आणि जो खोडाचा भाग आहे तो आपल्याकडे करायचा आणि आपल्या अशा प्रकारे हातामध्ये पकडायच्या. मग आपण आपल्या हे आपण स्वतः जर तुमच्यासाठी स्वतः तुम्ही सेवा करताय तर तुम्ही स्वतः हातामध्ये घ्या. जर तुमच्या मुलांकडून तुम्ही करून घेणार असाल तर मुलांच्या हातामध्ये ही दुर्वांची जुडी द्यायची आणि त्यांना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला सांगायचं. मग आता काय करायचं बघा, एक जुडी द्यायची, एक वेळ गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आणि ही जुडी नंतर गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. परत दुसरी 21 दुर्वांची जुडी घ्यायची, परत गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं. जर आपल्या मुलांना गणपती अथर्व शीर्ष पठण करता येत नसेल तर आपण काय करायचं बघा, मोबाईलवरती यूट्यूबवरती लावायचं आणि त्यांना किमान श्रवण करायला सांगायचं आणि नंतर परत ती जुडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची. अशा 21 जुड्या 21 वेळा आपण आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आणि 21 वेळा आपलं गणपती अथर्व शीर्षाचं पठणसुद्धा यामुळे होऊन जातं. अशा प्रकारे ही अतिशय साधी आणि सोपी अशी सेवा आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी आणि त्यांचं आत्मबळ वाढण्यासाठी ही सेवा करायची आहे. आता त्याच्यानंतर दुसरी सेवा ती म्हणजे विवाह जमत नसतील तर काय करायचं, तर मैत्रिणींनो आपण काय करू शकतो बघा, या दिवशी
या दिवशी मंडळाचे घरोघरी पण गणपती बसवले जातात आणि त्याचबरोबर मंडळाचे सुद्धा गणपती बसवलेले जातात बघा. तर आपण काय करायचं, ज्यांचे विवाह जमत नाहीत त्या व्यक्तींनी काय करायचं, मुलांनी आणि मुलींनी तांदूळ घ्यायचे म्हणजेच अक्षदा घ्यायच्या आणि त्या हळदीने पिवळ्या करायच्या आणि या पिवळ्या अक्षदा आपल्याला 21 गणपतींना अर्पण करायच्या आहेत. म्हणजे काय करायचं, प्रत्येक मंडळामध्ये जायचं, अशी 21 मंडळं तुम्हाला करायची आहेत. 21 मंडळामध्ये जायचं आणि या अक्षदा बाप्पाच्या
चरणांवरती अर्पण करायच्या नाही तर बाप्पाच्या डोक्यावरती अर्पण करायच्या आणि तिथे प्रार्थना करायची की बाप्पा तुझ्या डोक्यावरती जशा अक्षदा पडल्या आहेत तशाच माझ्याही डोक्यावरती अक्षदा लवकर पडू देत अशी प्रार्थना करायची आणि बाप्पाला मनोभावे नमस्कार करायचा. आणि त्या ठिकाणी तुम्ही गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं. अशा प्रकारे ही जर तुम्ही सेवा केली तर तुमचा विवाह लवकरात लवकर जमून येईल. असे तुम्हाला 21 गणपती करायचे आहेत. मग तुम्ही यामध्ये मंडळातले सुद्धा गणपती करू शकता किंवा घरामध्ये असतील 21 लोकांच्या घरी जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर शक्य नसेल तर 21 गणपती मंदिरात जायचं आणि त्या मंदिरांमध्ये जो गणपती बाप्पा आहे त्या गणपती बाप्पांना तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.